Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाचा आज अंतिम दिवस आहे. यावेळी आदित्य ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना बेळगावमधील मराठी माणसावर अन्याय होतोय, यावरती ईव्हीएम सरकार काही उत्तर देणार आहे का, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी विचारलेला आहे.
आम्ही जेव्हा आवाज उठवला होता तेव्हा त्यावेळीच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बेळगाव ह्या परिसरात अधिकचा फंड देऊन, सोयीसुविधा देऊन तिकडच्या मराठी माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल. पण अजून ते कुठपर्यंत न्याय देऊ शकलेले आहेत? जो काही अन्याय होतोय तो रोखू शकतात का? केंद्रात जे भाजपचं सरकार आहे ते केंद्रशासित बेळगावला करणार का? हा आज महत्वाचा प्रश्न आहे, त्याचं देखील उत्तर मिळणं गरजेचं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की तिथे काँग्रेसचं सरकार.
असो ना, काँग्रेसचं सरकार असो किंवा भाजपचं सरकार असो, जेव्हा आम्ही भाजपसोबत होतो आणि तिथे भाजपचं सरकार होतं तेव्हा देखील आम्ही त्यांच्या विरोधात बोललो होतो. आणि आज जरी काँग्रेसचं सरकार असेल, सरकार कोणाचंही असलं तरी आम्ही मराठी माणसाच्या सोबत राहू, अन्याय हा सहन करणार नाही, ही ठाम भूमिका आमची आहे. आणि म्हणून त्यावेळी जी मागणी होती ती आज देखील आहे की बेळगावला लगेच केंद्रशासित केलं पाहिजे आणि त्यानंतरच पुढचा निकाल काही लागला पाहिजे.
अशाच माहितीसाठी Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.